नमस्कार, आज आपण छान छान नवीन मराठी उखाणे पाहणार आहोत. लक्षात राहतील असे छोटे आणि सोपे उखाणे. उखाणे पाहूयात. दही दूध तूप आणि लोणी, दही दूध तूप आणि लोणी, रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते, दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते. तिच्या एका स्माइलने दिवसभराचे टेन्शन पळते, तिच्या एका स्माइलने दिवसभराचे टेन्शन पळते. आजघर माझघर माझघराला नाही दार, आजघर माझघर माझघराला नाही दार, रावांच्या घराला मात्र विंडोज फार. नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझे भांबवते, नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझे भांबवते. रावांच्या साथीने नवजीवनाचे स्वप्न मी रंगवते. मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हास्याला येतं उधाण, मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हास्याला येतं उधाण. शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण. पण हळूच सांगते कानात, राव आहेत माझे जीव की प्राण. हळूच सांगते कानात, राव आहेत माझे जीव की प्राण. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. आबाळ भरले चांदण्यांनी, आबाळ भरले चांदण्यांनी, चंद्र मात्र एक. आबाळ भरले चांदण्यांनी, चंद्र मात्र एक, रावांचे नाव घेते लिंबरकरांची लेक. एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, रावांच्या नावातच सामावला आहे आनंद माझा सारा. बसली होती दारात नजर गेली आकाशात, बसली होती दारात नजर गेली आकाशात, रावांचा फोटो माझ्या हृदयात. तुळशीची करते पूजा, तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना. रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना, हीच परमेश्वराला प्रार्थना. अशाच प्रकारचे नवीन नवीन छोटे सुंदर उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.